लोकसभेमध्ये बसून ज्यांनी देश चालवायचा असे खासदारांपैकी एकतीस टक्के खासदारांवर मर्डर, रेप सारखे गुन्हे आहेत, त्यांना मात्र खासदारकी उपभोगता येते आणि किरकोळ गुन्हा जर पोलिसांनी नोंदवला तर त्या रिक्षा चालकाला बॅच मिळत नाही. हे देशातल्या प्रस्थापित कायद्याच्या विरोधात आरटीओ ऑफिस वागतंय. म्हणून नंबर दोन, रिक्षा खरेदी करत असताना, स्कूटर खरेदी करत असताना एका वाहनापाठी मग दोन अडीच हजार रुपये ते एक्स्ट्रा घेऊन कोट्यावधी रुपयाची लूट होते. अशा विविध प्रश्नावर आज कोल्हापुरातले रिक्षा चालक आरटीओ ऑफिसमध्ये भेटलेले होते. त्यांनी त्यांना आम्ही पंचवीस तारखेपर्यंत चार मुद्दे सांगितलेले आहेत. पंचवीस तारखेपर्यंत ह्याच्यावर जर निर्णय झाला नाही तर कोल्हापूरचा समस्त तीन आसनी प्रवासी रिक्षा चालक सव्वीस जानेवारीला आरटीओ ऑफिसच्या झेंडा वंदनापूर्वी त्यांच्या ऑफिससमोर आम्ही ठिय्या आंदोलन करणार आहोत, अशी आम्ही त्यांना ताकीद दिली आहे.